लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम SR footwears. आपुलकीचे नातं जपलेले आपले शोरूम SR footwears, ICICI बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क 8329454545.
आम्ही सांगितलं आहे की आम्ही जे लँड ॲक्विजिशन करत आहोत, तो लँड ॲक्विजिशन भूसंपादन कायदा 2013च्या अंतर्गत नाही करत आहोत, MRTP कायदा 1966च्या अंतर्गत करत आहोत. त्यामध्ये सेक्शन 126(1) तो जर तुम्ही पाहिला ना, तर त्यामध्ये पहिले वाटाघाटीने आहे. प्रत्येक माणूस, मी वारंवार सांगतो की कोणत्याही मतलब ग्रुपने, कोणत्याही ग्रुप, कुठल्याही ग्रुपने स्वतः हे त्यांच्यावर जबाबदारी घेऊ नका की आम्ही सगळ्यांसाठी बोलणार की किती मोबदला आणि काय मोबदला, है ना? कारण प्रत्येक माणूसची परिस्थिती इथे वेगळी आहे, बरोबर? आता काही लोक असे आहेत ज्यांचे पंजोबाचे नावावर मकान आहे, बरोबर? जेव्हा वाटप होईल ते 8-10 लोकांमध्ये वाटप होईल. काही लोकांचे स्वतःचे नावावर मकान दुकान आहे. काही दोन भाऊ आहेत, त्यांच्यामध्ये सहमती झाली आहे की ठीक आहे, निम्मा निम्मा आम्ही घेऊ आणि आम्हाला पटत आहे. काही लोक आहेत की ठीक आहे, दुकान मिळत आहे, आम्ही दुकान घेऊ. कॉरिडॉरमध्ये कुठे मिळणार, काय मिळणार, त्याबद्दल ते आमच्याशी चर्चा करतात. आमच्याशी मतलब मी आणि माझ्या अधिकाऱ्यांशी, बरोबर? प्रत्येक माणूसची जी परिस्थिती आहे ती वेगळी आहे. इथे एकही असा ग्रुप मला वाटत नाही की आहे, मला वाटत नाही, हो सकता है मैं गलत बोल रहा हूँ, पण मला वाटत नाही की एकही ग्रुप असा आहे जे सांगतील की मतलब जर तुम्ही एवढा मोबदला दिला तर सगळे लोकांची सहमती सही घेऊन मी तुमच्याकडे येऊ शकणार, है ना? प्रत्येक माणूसची परिस्थिती वेगळी असते. म्हणून जे MRTP कायदा आहे ना 1966, ज्यामध्ये आम्ही भूसंपादन करणार आहोत, त्यामध्ये सेक्शन 126मध्ये पहिले आम्ही प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला, प्रकल्पग्रस्त कुटुंबाला आम्ही बोलवणार, त्यांना सांगणार की तुम्हाला एवढे पैसे देऊ शकतो, इथे गाडा देऊ शकतो, तुम्हाला काय हवे, गाडा हवे, किती पैसे हवे, काय हवे, त्यांच्यासोबत प्रत्येकच्या सोबत आम्ही नेगोशिएट करणार. त्यासाठी आम्ही MRTP कायद्यामध्ये भूसंपादन करण्याचे निर्णय घेतला आहे. लँड ॲक्शन ॲक्ट 2013, भूसंपादन कायदा 2013मध्ये हे नेगोशिएशनच्या तरतूद आहेच नाही, म्हणून आम्ही यामध्ये केलं आहे. जेव्हा आम्हाला लक्षात आलं की प्रत्येकची परिस्थिती वेगळी आहे, आम्हाला प्रत्येकशी बोलावे लागेल, ते 126मध्ये जेव्हा आम्ही सुरू करणार त्यामध्ये 2 महिने, 3 महिने, 4 महिने, 6 महिने जेवढे दिवस लागतील तेवढे दिवस आम्ही प्रत्येक माणूसला बोलून त्यांना सांगणार आणि त्यांची सहमती झाल्यानंतर त्यांच्यामध्ये आणि प्रशासनमध्ये एक करार साईन होत आहे, हा ना, स्टॅम्प नोटराईज एक करार साईन होत आहे की मला तुम्हाला एवढे आम्ही पैसे देणार, तुम्हाला या ठिकाणी एवढे चौरस फूटच्या गाडा देणार, जे पण देणार. आणि त्यानंतर त्यांच्याकडून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून ताबाच्या पावती घेतो, हा ना. तर हे प्रोसेस होत आहे. तर प्रत्येक माणूसची परिस्थिती वेगळी आहे, ते सांगतील ना आम्हाला की किती पाहिजे, काय पाहिजे, काय नाही पाहिजे. तर कोणत्याही ग्रुपनी हे प्रतिनिधित्व करू नका, कारण जर एकही ग्रुप असा आहे जे सांगू शकणार मला की मी जर जे मोबदला सांगत आहोत त्या मोबदल्यावर सगळे लोक तयार आहेत, ते माझे पुढे येऊन सांगावे त्यांनी. एकही असा ग्रुप नाही आहे, सगळ्यांची परिस्थिती वेगळी आहे, म्हणून सगळे प्रत्येकच्या सोबत आम्ही चर्चा करणार. दुसरा जे तुमचा विषय आहे की कोर्टमध्ये जाण्याचे हे आहे, मी स्पष्ट करून देतो की कोर्टमध्ये तुम्ही मोबदलासाठी जाऊ शकता की मला वाढीव मोबदला पाहिजे किंवा माझ्या जे दुकान आहे, माझं जे मकान आहे त्याच्या व्हॅल्युएशन बरोबर योग्य पद्धतीने झालं नाही, माझ्या लँडच्या व्हॅल्युएशन योग्य पद्धतीने झालं नाही, ते वाढीव मोबदल्यासाठी तुम्ही नक्की तुम्ही जाऊ शकता. पण जर वाटाघाटीने तुम्ही सहमतीने जर केला तर त्यामध्ये तो हे नसते, हा ना. पण तुम्ही मोबदल्यासाठी जाऊ शकता. पण हा जे आहे की कॉरिडॉर रद्द करण्यासाठी जायचे ना, हा कुठल्याही कायद्यामध्ये असा तरतूद नाही आहे की तुम्ही कॉरिडॉर रद्द करा. तो शासनचा अधिकार आहे ना, कॉरिडॉर करणे, एक्सप्रेसवे करणे, हायवे करणे, रेल्वे करणे, तो शासनचा अधिकार आहे की आम्हाला करायचे किंवा नाही करायचे. हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये जर कोणत्याही एक व्यक्ती गेले, कोणत्याही एक माणूस गेले की तुम्ही कॉरिडॉर रद्द करा, एक्सप्रेसवे रद्द करा आणि रेल्वे रद्द करा, हे रद्द करा, तो फार एंटरटेन होणार नाही, बरोबर. तुमच्या व्यक्तिशः तुम्हाला मोबदला जास्त पाहिजे काय, त्याबद्दल तुम्ही कोर्ट जाऊ शकता, ते तुमच्याकडे मार्ग मोकळा आहे. तर जर असा मिसगाईड लोक करत आहेत की आम्ही कोर्टमध्ये जाऊन हे रद्द करू, तर मला आतापर्यंत सांगा ना की तुमच्या एन्व्हायरमेंटच्या एक कारण सोडून, ज्यामध्ये एकदम एन्व्हायरमेंटचा मोठा हे होता, ज्या या ठिकाणी होत नाही, हा ना, ते सोडून कुठल्या कुठल्या प्रोजेक्ट आतापर्यंत रद्द झालेला आहे. आता बरेच हायवे एक्सप्रेस आहे, त्याबद्दल लोकांचे विरोध असते, बरोबर ना, रेल्वेबद्दल, एक्सप्रेसबद्दल ते रद्द केलं आहे काय कुठल्याही कोर्टनी? रद्द नाही करतात, ते मोबदला वाढवून तुम्ही मागा ना, तुमच्यासाठी तुम्ही बोला की माझ्या जमीन जात आहे, हे प्रोसेस. त्यामध्ये मी पुन्हा सांगतो, जे तुमच्या संत ज्ञानेश्वर पालखी मार्ग झाला होता, त्यामध्ये एक शेतकरी, मला वाटतं की कर्मा ते मार्शेसमध्ये एक शेतकरी होते, आता त्यांचं नाव मी पण विसरतो, ते गेले होते की हा प्रोसेस माझ्यासाठी हा प्रोसेस चुकला आहे. त्यामध्ये आम्हाला पण लक्षात आहे की पूर्ण प्रोसेसच चुकला होता त्यांच्या, हा ना, पूर्ण प्रोसेस चुकला होता पुला वेळापूर, करेक्ट, वेळापूरच्या. त्यामध्ये असं थोडी झालं की त्या सेक्शनच्या ते रद्द करणार की ह्या ज्या पॅच आहे त्यामध्ये तुम्ही एक्सप्रेस कन्स्ट्रक्ट करू नका. कोर्टने आम्हाला एवढेच सांगितलं की तुम्ही परत तो पूर्ण प्रोसेस ते तो माणूससाठी प्रिलिमिनरी नोटिफिकेशन फायनल सगळे तुम्ही परत करा. त्यामध्ये एक 1.5 महिना आम्हाला जास्त लागला, पण तो झाला ना. सो ये मी सर्वांना सांगतो की हा कॉरिडॉर रद्द करण्यासाठी तुम्ही जाऊन टाका कोर्टमध्ये, पण फक्त तुम्ही मोबदल्यासाठी ते एंटरटेन होणार कोर्टमध्ये, बाकी गोष्टीसाठी ते एंटरटेन होणार नाही.
आणि तुम्हाला किती पैसे पाहिजे, काय पाहिजे, गाळा कुठे पाहिजे, हे सगळे आम्ही त्याबद्दल आम्ही हे करतो. आमच्या ह्या पण आता प्रयत्न आहे, तो पण आमचा प्रयत्न सुरू आहे की ज्यांचे मकान जात आहे त्यांना पण आम्ही गाडा कुठे ना कुठे देऊ शकतो काय, बरोबर. पण हा ज्या कॉरिडॉर ज्यांचे गाडा जात आहे त्यांना कॉरिडॉरमध्ये आम्ही गाडा देत आहोत. ज्यांचे मकान जात आहे त्यांच्यासाठी पण आमचा प्रयत्न सुरू आहे की कुठे एकदम चांगल्या लोकेशनवर नगरपालिकाची ज्या ठिकाणी जमीन उपलब्ध असेल त्या ठिकाणी ग्राउंड फ्लोअरवर आम्ही त्यांना गाडा देऊ शकतो काय. ग्राउंड फ्लोअरवर, फर्स्ट फ्लोअर पण आम्ही प्रयत्न करतो की फर्स्ट फ्लोअरला ग्राउंड फ्लोअरवर मिळाला पाहिजे प्राईम लोकेशनमध्ये. पण हे जे सगळे गोष्टी आहेत ना, हे सगळे तेव्हाचे आहे जेव्हा तुम्ही थेट वाटाघाटीने सहमतीने तुमची जमीन दिली. जर कंपल्सरी ॲक्विशन तो मार्ग खूप लांब आहे नंबर 1, आणि त्यामध्ये गाडावाडा काहीच मिळणार नाही. आणि आमच्या मी वारंवार सांगितलं आहे की आमचा प्रयत्न तोच आहे की प्रत्येक 100% आम्हाला सहमतीनेच करायचे आहे. त्यासाठी 2 महिना, 3 महिने, 6 महिने जेवढे वेळ लागणार, जेवढा वेळ प्रत्येक कुटुंबाला बोलून त्यांना समजून सांगावे लागेल, आम्ही करू तो, हा ना, त्यासाठी आम्ही तयार आहोत. तर घाबरण्याची आवश्यकता नाही आहे, पण कोर्टमध्ये जाऊन पण काय यामध्ये फायदा मला असा वाटतं, मी खूप मोठा लिगल एक्सपर्ट नाही आहे, पण मला आता वाटते आतापर्यंत नाही झालं की तुम्ही प्रोजेक्ट रद्द करून टाकले, है ना. एक DP टाक, मतलब DPमध्ये बदल करतो. आता कॉरिडॉरच्या रिव्हिजन जे आम्ही टाकतो त्याच्या प्रोसेस असते की आम्हाला 1 महिना वेळ द्यावे लागते, त्यानंतर आम्ही हरकती घेतो, त्यावर सुनावणी होईल आणि त्यानंतर आमचा अहवाल आम्ही शासनला UDला डायरेक्टर टाउन प्लॅनिंगमार्फत नगर विकास विभागाला आम्ही सादर करतो. तर मला वाटतं की सगळे सुनावण्या झाले आहेत, त्यांनी हरकतीवर किती जे जे त्यांनी घेतले त्यावर सुनावणी झाली आहे. आता मला वाटतं की आता कार्तिकेय वारीमध्ये पूर्ण आमची टीम व्यस्त आहे आणि तसेच आमच्या नगरपालिका इलेक्शन आहे, तुमच्या महापालिका आहे, जिल्हा परिषद, बरेच आता निवडणूक पण आहेत, म्हणून थोडा त्यामध्ये उशीर झाला. पण मला असं वाटतं की पुढच्या आठवड्यापर्यंत आम्ही शासनाला तो अहवाल पाठवणार, हा ना, डायरेक्टर टाउन प्लॅनिंगमार्फत UDला. तो एक भाग आहे. आणि दुसरा जे भाग आहे की जे पूर्ण आराखडा आम्ही तयार केला आहे तो आराखडा आम्ही जिल्हास्तरीय समिती, तुमच्या जिल्हास्तरीय समिती, त्यानंतर हाय पॉवर कमिटी, उच्च अधिकार समिती आणि त्यानंतर शिखर समितीच्या समोर आम्ही सादरीकरण करणार आणि त्यानंतर ते मान्यता देतील, शासन निर्णय निघेल. शासन निर्णय निघाल्यानंतर लँड ॲक्विजिशन भूसंपादनचे जेवढे पैसे आहेत त्याचे 30% रुपये कलेक्टरच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाले पाहिजे आणि त्यानंतरच आम्ही हे MRTP कायद्याच्या अंतर्गत सेक्शन 126 अंतर्गत वाटाघाटी सुरू करू शकणार. जोपर्यंत 30% पैसे माझ्याकडे येत नाही तोपर्यंत आम्ही फॉर्मली, आता आम्ही बरेच लोकांशी बोलत आहोत, इन्फॉर्मली आहे, अनऑफिशियली आहे, तोपर्यंत आम्ही तो सुरू करू शकत नाही. तर प्रत्येक माणूसला, प्रत्येक व्यक्तीला आम्ही बोलून त्यांच्यासोबत चर्चा करणार ना, तो कायद्याचा भाग आहे. असा नाही आहे की आम्ही तो निर्णय घेतला आहे. आता हे मी स्पष्ट करून देतो, असा नाही आहे की कलेक्टरने निर्णय घेतला की आम्ही प्रत्येकशी चर्चा करणार आहोत. MRTP section 126मध्ये आम्ही प्रत्येकला आम्हाला नोटीस द्यावे लागेल, त्यांना बोलवावे लागेल, त्यांच्यासोबत चर्चा करावी लागेल आणि त्यानंतरच आम्ही पुढे जाणार. तो कायद्याचा भाग आहे.